नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD academy जी महाराष्ट्र गट क आणि गट ड सेवांसाठी समर्पित आहे. नमस्कार, मी संचालक गिरीश अंभोरे, MCD academy. नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड भरतीमध्ये कोणत्या प्रकारची संदर्भ सूची आपण वापरावी, कोणती पुस्तकं वाचावी, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आपण सर्वांना माहिती आहे की ही जी परीक्षा आहे ही IBPS मार्फत घेण्यात येणारी परीक्षा आहे. जे नोटिफिकेशन मुद्रांक विभागाचं आलेलं होतं त्याच्यामध्ये ही सिलेबस दिलेला आहे. त्याच्यामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित या चार विषयासंदर्भामध्ये दिलेला आहे. प्रत्येकी प्रश्न 25-25 आहेत. एक प्रश्न 2 मार्काला, अशा प्रकारे 25 प्रश्न 50 मार्काला, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे एकूण 100 प्रश्न, एकूण 100 प्रश्न 200 मार्काला आणि 120 मिनिटांचा वेळ म्हणजे 2 तास आपल्याकडे आहेत. प्रत्येक विषयासाठी 30-30 मिनिटं अशा प्रकारे हा आपला जे आहे त्यांनी दिलेलं जे आहे हे 30 मिनिटांमध्ये आपल्याला एक विषय सोडवायचा आहे असा याचा अर्थ आपण धरू शकतो. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये 5 पर्याय उपलब्ध आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं त्यानंतरमध्ये त्याच्यामध्ये नकारात्मक गुणपद्धती नाही, म्हणजे निगेटिव्ह सिस्टम नाही आहे. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आता या प्रत्येक विषयासाठी काय संदर्भ ग्रंथ वापरावेत त्या संदर्भात आपण आता पुढे बघणार आहोत. सर्वात पहिला आहे मराठी. मराठीमध्ये बघा, मोरा वाळंबे सरांचं पुस्तक खूप फेमस आहे, बाळासाहेब शिंदे देखील फेमस आहेत, गुट्टे मॅडम सुद्धा आहेत. या तीनपैकी कोणतंही एक, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, कोणतंही एक तुम्हाला वापरायचं आहे. एक तर मोरा वाळंबे वापरा, एक तर बाळासाहेब शिंदे वापरा किंवा गुट्टे मॅडमचं पुस्तक तुम्ही वापरू शकता. तिन्ही पुस्तकं वापरायचे नाहीत. कोणताही तुम्ही क्लास केला असेल तर त्या शिक्षकाच्या तुम्ही नोट्स आणि त्या शिक्षकाला फॉलो करा. हे वर्ष मग तीन वाचायची गरज नाही. जर तुम्ही कुठल्या स्थानिक तुमच्या असणाऱ्या जिल्ह्यामध्ये कुठल्या शिक्षकाचा क्लास केला असेल, त्याच्या नोट्स असतील, तुम्ही त्या रेफर करा. बाकी तुम्हाला काही करण्याची आवश्यकता नाही. पुन्हा सांगतो, कुठलंही एक वापरायचं. नेक्स्ट आहे इंग्लिश. इंग्लिशमध्ये इथे मी लाल अक्षरात लिहिलेलं आहे, ठळक अक्षरात लिहिलं आहे की नो पाल अँड सुरी आणि रेन अँड मार्टिन. तुम्हाला कोणत्याही प्रकारे पाल अँड सुरी आणि रेन अँड मार्टिनची गरज नाही. शिपायाची भरती आहे, कलेक्टरची आणि डेप्युटी कलेक्टरची भरती नाही. त्याच्यामुळे जे लेवल ऑफ एक्झामिनेशन जी असेल, इंग्लिशची जी लेवल असेल ती साधी सिंपल असेल. त्यासाठी बाळासाहेब शिंदे किंवा रामदास वाघ सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता, कोणतंही एक वापरू शकता किंवा तुम्ही कोणताही क्लास केला असेल तर त्याच्या नोट्स तुम्ही घेऊ शकता.
त्याबरोबरच तुम्हाला व्होकॅब्युलरीसाठी तुम्हाला तयारी करावी लागेल. लगेच आम्ही याच्यावर एक लेक्चर सिरीज व्होकॅब्युलरीसाठी, शब्दसंग्रह इंग्लिशसाठी आम्ही घेऊन येणार आहोत, तुम्ही तेही बघू शकाल. नेक्स्ट आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये 5वी ते 10वी पर्यंतची क्रमिक पुस्तके किंवा तात्याचा ठोकळा वाचला तरी चालेल. आता याच्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाची बाब इथं लक्षात आणून देण्यासारखी आहे की 5वी ते 10वी जे क्रमिक पुस्तक असतात त्या क्रमिक पुस्तकामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र म्हणजे जे नागरिकशास्त्राचे पुस्तक वगैरे आहेत, 5वी ते 10वी पर्यंतचे जे पुस्तक आहेत त्याच्या मागे जे स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय त्याच्यामध्ये रिकाम्या जागा, जोड्या लावा, ह्या गोष्टी तुम्हाला पाठ करायच्या आहेत, ते बघणं गरजेचं आहे. त्यातून थेट प्रश्न येतात. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी हा एक विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्याच्यावर तुम्हाला 3 ते 4 प्रश्न बघायला मिळू शकतात. तर चालू घडामोडीसाठी कुठल्याही प्रकारचं यूट्यूब लेक्चर जे यूट्यूबवर अवेलेबल असेल त्या शिक्षकाचं तुम्ही बघू शकता. मागील एका वर्षाचं करंट अफेअर्स करणं हे महत्त्वाचं आहे, पण मात्र मागच्या 6 महिन्यांचं करंट अफेअर्स करणं, चालू घडामोडी करणं हे अत्यंत अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण IBPS पॅटर्ननुसार हे मागच्या 6 महिन्यामध्ये सर्वात जास्त ते त्याच्यावर भर देत असतात. त्याच्यामुळे मागच्या 6 महिन्यांचं एकदम परफेक्ट करून ठेवायचं. मी तर म्हणेल आता जानेवारी 2025 पासून, जानेवारी 2025 पासून तुम्ही अगदी व्यवस्थित करंट अफेअर्स करणं क्रमप्राप्त ठरतं. नेक्स्ट आहे बौद्धिक चाचणी आणि अंकगणित, ज्याला आपण ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतो. याच्यामध्ये यूट्यूब लेक्चर्स अवेलेबल आहेत. यूट्यूब लेक्चर्स ज्या फ्रीमध्ये असतील तुम्ही ते बघू शकता. ज्यांना पैशांचा प्रॉब्लेम असेल ते यूट्यूब फ्री लेक्चर्स बघा. ज्यांच्याकडे पैसा भरपूर असेल त्यांनी ऑनलाईन कोर्स घ्या. त्याबरोबर मी सांगतो, पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक खूप चांगलं आहे, यातून थेट प्रश्न असतात परीक्षेमध्ये, तुम्ही ते पुस्तक घेऊ शकता. राणे सरांचं बुद्धिमत्ता आणि अंकगणित दोन्हीही पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही ते घेऊ शकता. किंवा सचिन ढवळे सर असतील किंवा मंजुळा प्रकाशन असेल, असे भरपूर शिक्षक आणि त्यांचे पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही ते सुद्धा रेफर करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय करावं? सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्याला रिझल्ट पाहिजे असेल त्याने हे IBPS प्रश्नसंच बाजारातून विकत घ्यावा, तो नियमितपणे सोडवावा. ऑनलाईन टेस्ट सिरीज असते, ते ऑनलाईन टेस्ट तुम्ही सोडवावी. किंवा यूट्यूबवरती भरपूर सारे आता यूट्यूबचे चॅनल्स आहेत ज्याच्यावरती तुम्ही बघू शकता की क्वेश्चन आन्सर सिरीज सुरू असते, क्वेश्चन आन्सर ते तुम्ही करू शकता. आता MCS academy जी आहे किंवा आपण MCD academy याला म्हणू शकतो. MCS academy हे माझं सिव्हिल सर्व्हिसेससाठी, डेप्युटी कलेक्टर, DYSP, राज्यसेवेसाठी चॅनल आहे. त्याच्यावरती आणि MCD दोन्हीवरती मी फ्री प्रश्नपत्रिकांचा सराव घेणार आहे. तुम्ही सर्वजण तिथे यावे आणि तिथं हजेरी लावावी. तुम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारचा दर्जेदार तिथं तुम्हाला मटेरियल बघायला मिळेल आणि चांगल्यातल्या चांगले प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील.
तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.